नमस्कार, Madhuban Garden चॅनलवर आपलं स्वागत आहे. मंडळी, आज आपण अशा एका वनस्पतीबद्दल बोलणार आहोत की जी सहजासहजी बागेत लावली जात नाही किंवा म्हणू शकता की तिचा पसारा इतका प्रचंड असतो की शक्यतो ही कुणी बागेत लावण्याचा प्रयत्न करत नाही. पण म्हणून व्हिडिओ स्किप करू नका, माहिती खूप इंटरेस्टिंग आहे, बघा तर खरं. तर मंडळी, आज आपण जगातील सगळ्यात मोठी वेल म्हणून जिचा उल्लेख केला जातो त्या गारंबीबद्दल बोलणार आहोत. वेलवर्गीयांमध्ये खूप मोठा बुंधा असणारी, अजस्त्रपणे वाढणारी ही वेल लायना म्हणजेच महावेल किंवा महालता म्हणून ओळखली जाते. महालता म्हणजे काय, तर टार्झन ज्याच्यावरनं एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जातो ती वेल. आता लक्षात येत आहे का पहा. आणि आश्चर्याची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे ही वेल माझ्या भाच्याने सुशांतने घरच्या बागेत लावली आहे. ती सगळी स्टोरी मी नंतर तुम्हाला सांगणारच आहे, पण आधी वेल तर बघूया आणि त्यासाठी आपल्याला माझ्या माहेरच्या घरी जावं लागेल. हे पहा, ही वेल लावून साधारण 5 वर्षे झाली. मंडळी, तुम्हाला 19चा महापूर आठवतो ना? तर त्या महापुरातून आलेल्या याच्या बिया मला आणि सुशांतला सापडल्या होत्या. बहुधा त्या राधानगरी किंवा दाजीपूरच्या अभयारण्यातून वाहून आल्या असाव्यात किंवा मग एखाद्या वैदूकडच्या वगैरे सुद्धा असू शकतात, निश्चित सांगता येणार नाही. मी त्या अजूनही तशाच ठेवून दिल्यात, पण सुशांतने मात्र त्याच्यावर विशिष्ट प्रक्रिया करून ते बी रुजवलं आणि आज ती वेल इतकी मोठी झाली आहे. ती विशिष्ट प्रक्रिया कोणती हेही मी नंतर सांगणार आहे. आत्ता तुम्ही बघू शकता की ही वेल बागेत लावली होती तिथंपासून पहिला दुसरा मजला पार करत संपूर्ण टेरेसवर आजूबाजूच्या झाडांवर पोहोचली आहे. लांबी जवळजवळ 60 फूट झाली आहे. वेल तर इतकी मोठी झाली आणि याला अजून फळं फुलं का येत नाही आहेत असा आम्ही विचार करत होतो आणि त्यातूनच ही सगळी माहिती मिळत गेली. ती खूप इंटरेस्टिंग वाटू लागली. तर मंडळी, पाहिली का ही वेल कसली मोठी झाली आहे? तिचं नाव आहे गारंबी. गारंबी, गारभी, गरुडवेल अशी मराठी नावे आहेत. ग्रामीण भागातील लोक गारदड या नावाने ओळखतात. तसंच शेंगेच्या आकारावरून हिला पहाडी इमली किंवा रानचिंच असंही म्हणतात. तर sea bean, African dream herb तसंच स्नफ बॉक्स ही याची इंग्लिश आणि Entada Rheedei हे बॉटॅनिकल नेम आहे. ही झाली या वेलीची तोंड ओळख. जसजसं आम्ही याची माहिती घेऊ लागलो तसं कधी एकदा याची याहून मोठी फळं फुलं लागलेली वेल बघायला मिळते अशी उत्सुकता आम्हाला वाटू लागली. त्यातल्या त्यात आमच्या जवळपासची वेल शोधण्यासाठी बरेच प्रयत्न केले आणि शेवटी एकदाची एका जंगलात ती मिळाली.
यासाठी सौ मीनाक्षीताई गानबावले यांची खूप मदत झाली. मग आम्ही त्या जंगलात जाऊन वेल प्रत्यक्ष पाहून फोटोग्राफी केली. तिथल्या आजूबाजूच्या लोकांना माहिती विचारली, तसंच इतर अनेक स्रोतांकडून माहिती घेतली आणि तीच आत्ता व्हिडिओच्या रूपात सादर होत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आम्ही निघतोय गारंबीच्या जंगलात. तुम्हीही चला आमच्यासोबत. हे पहा, महादेवाच्या मंदिरामागील ही वेल, महावेल. ही वेल वेलवर्गीयामध्ये खूप मोठा बुंधा असणारी वेल म्हणून ओळखली जाते. ती खूप दूरवर पसरते. बघा, कुठे सुरुवात होऊन कुठंपर्यंत पोहोचली आहे हे दिसत सुद्धा नाही. गारदड जंगलात नैसर्गिकरित्या येते. आपल्या मोठाल्या राक्षसी फांद्या घेऊन या झाडावरून त्या झाडाच्या टोकावर उंच उंच जात राहते. जंगल जिलेबी किंवा गारबी ही अतिशय फास्ट वाढणारी वेल आहे. ती दिवसाला 10 ते 12 इंच वाढते अशी माहिती मिळते. घनदाट हिरव्यागार पानांची चादर पसरून त्या ठिकाणाला जंगलाचे आणि थोडेसे भयावह स्वरूप येते ते ह्या गारंबीमुळेच. अजगरासारख्या फांद्या घेऊन पुढे पुढे जाणारी ही वेल जंगलातील झाडांवर घनदाट असं जाळच तयार करते. मला शक्य होईल तितकं दाखवण्याचा प्रयत्न करते मी. बघा, वेलीचा आवाका तुमच्याही लक्षात येतोय का ते. एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जाणाऱ्या या फांद्या 2 ते 5 फूट व्यासाच्या असतात किंवा कदाचित त्यापेक्षाही जास्त. त्या इतक्या मोठ्या आणि मजबूत असतात की आपण त्यावरून चालतसुद्धा जाऊ शकतो आणि अगदी सहजपणे झोके घेता येतील इतक्या त्या चिवट असतात. एंटाडाच्या लांबीविषयी ढोबळमानाने अंदाज केला तर जर ही वेल सरळ वाढली तर साधारण 1.5 ते 2 किलोमीटरपर्यंत लांब होऊ शकते. शक्यतो ही दाट जंगलात किंवा देवराईमध्ये आढळते. सह्याद्रीच्या जंगलातसुद्धा ही वेल असल्याची माहिती मिळते.
ही महालता असल्यामुळे तिच्या वाढीसाठी प्रचंड मोठे महावृक्ष लागतात आणि आता जंगलामध्ये अशा मोठ्या महावृक्षांची संख्या कमी होत असल्यामुळे त्या अनुषंगाने या वेलीच्या वाढीवर खूप परिणाम होऊन यांची संख्या मर्यादित झालेली आहे. जंगले तयार होतात किंवा मुद्दाम तयार केलीही जातात, पण त्यात अशा मोठ्या वेली कोणीही लावण्याचा प्रयत्न करत नाही. कारण अगदी सोपं आहे, त्यांना वाढ होण्यासाठी तेवढे महावृक्षच नाहीत. वेल लावताना बऱ्याच गोष्टींचा विचार करून लागवड करणेही आवश्यक आहे. इथे घनदाट सावली आणि हवेत जो एक प्रकारचा गारवा आहे तो या वेलीमुळेच, कारण जितक्या फांद्या पसरल्या आहेत तेवढीच भरपूर प्रमाणात पानेही आहेत. पाने मोठी, संयुक्त आणि विभागलेली असतात. पिनांच्या 1-2 जोड्या असलेली पाने 3 ते 5 जोड्यांमध्ये असतात. पानाचा मुख्य कणा एका काटेरी ट्रेडिलमध्ये म्हणजेच तणाव्यामध्ये संपतो आणि या तणाव्याच्या सहाय्याने ती मिळेल त्या आधाराला घट्ट वेटोळे घालत वाढत राहते. जर आधारासाठी काही मिळालं नाही तर हा तणावा कधीकधी स्वतःच्याच फांदीला गुंडाळतो. तेवढाच भाग सोडून वेल पुन्हा वाढत राहते. हे बघा, हे असं. ही वेल आम्ही जवळून वाढताना पाहिलेली असल्यामुळं असं लक्षात आलंय की पावसाळ्यात ही जास्त वाढते. गारंबीची पाने खाण्यायोग्य असतात अशी माहिती मिळते, परंतु नाही मी ही पाने खाऊन बघणार आहे आणि नाही तुम्ही हा व्हिडिओ पाहून वेल कुठेही दिसल्यास असा कोणताही प्रयोग करून बघणार आहात. कधी काळी ही पाने खाल्ली जात असतीलही, पण आत्ता कोणीही हा प्रयत्न करू नये. ओके ना? चला आपण आता पुढच्या मुद्द्याकडे वळूया. याची फुले आणि फळे. फळे म्हणजे मोठाल्या शेंगाच. फुले 20 ते 25 सेंटीमीटर लांब, फिकट पिवळ्या रंगाची आणि एकलिंगी ते द्विलिंगी असतात. ती मार्च ते मे या कालावधीत लागतात. हा फुलोरा पानांच्या बगलेतून येतो. वेल लावल्यानंतर 3 ते 4 वर्षांनी फुले फळे लागायला सुरुवात होते. पण त्यासाठी वेलीची योग्य वाढ, पोषक हवामान, पाण्याचा निचरा होणारी माती, नियमित सूर्यप्रकाश आणि मुख्य म्हणजे जंगलाचे सराउंडिंग असायला हवे. या सर्व गोष्टींची पूर्तता होत असेल तर योग्य वेळी फुले फळे लागतील. आमच्याकडील वेल आता 5 वर्षाची झाली आहे. बघूया, कदाचित यावर्षी येतील फुले.
गारंबीचा सगळ्यात आकर्षणाचा भाग म्हणजे याच्या शेंगा आणि बिया. जसं ही गारंबीची वेल सगळ्यात मोठी वेल म्हणून प्रसिद्ध आहे, तसंच याची शेंग सगळ्यात मोठे सीड पॉड म्हणून प्रसिद्ध आहे. शेंगेची लांबी 7 ते 8 फूट असू शकते अशी माहिती मिळते. अबब, केवढी मोठी ही शेंग! शेंग चपटी, वरचे कव्हर जाडजूड आणि बियांच्या जागी आतून पोकळ तर वरून फुगीर असते. आम्ही ऑड सीझनमध्ये ही वेल बघत असल्याने फुले तर नव्हतीच, पण जसं काही आमच्यासाठीच झाडावर शिल्लक राहिलेली एकमेव एक शेंग मात्र बघायला मिळाली. ती बघा. तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून सुशांतने एका दमात ती पाडली आणि मी ते मस्त शूट केलं. पण अरे रे, ती खूपच जुनी उन्हा पावसात भिजलेली शेंग असावी. जमिनीवर पडता क्षणीच तिचा भुगा झाला अक्षरशः. पण तरी तुम्ही बघू शकता यात बिया आहेत आणि कव्हर किती जाड आहे ते बघा. आणि हो, अशा खूप बिया इथे पडल्या होत्या. आम्हीही थोड्याफार गोळा केल्यात. एका शेंगेमध्ये 6 ते 21 पर्यंत बिया असतात. दिसायला चिंचोक्यासारख्या असलेल्या या बिया आकाराने 2 इंच लांब आणि 2 इंच रुंद असतात. जाडी साधारण अर्धा इंच असावी. त्या तपकिरी चॉकलेटी रंगाच्या, गुळगुळीत आणि काही चपट्या तर काही फुगीर असतात. बिया खाण्यायोग्य असतात. याची रेसिपी तेथील स्त्रियांना विचारली होती, ती थोड्या वेळाने सांगतेच मी. पण महत्त्वाचं म्हणजे या बिया औषधी आहेत. बऱ्याचदा तुम्ही या बिया गावातील तंबू ठोकून जडीबुटी विकणाऱ्या वैदू लोकांकडे पाहिल्या असतील, कारण या आयुर्वेदिकदृष्ट्या खूपच उपयोगी आहेत. थोडक्यात सांगायचं तर मोठ्या आकाराच्या गारदडी उगाळून सूज आलेल्या अवयवांवर लावतात. गुडघेदुखीसाठी बी फोडून आतील गर काढून त्याची पेस्ट करून रात्री त्याचा लेप गुडघ्यावर लावावा. सकाळी धुवून टाकावे. गालगुंड झाल्यास बी उगाळून त्याचा लेप लावला तर सूज कमी होते. विंचू चावलेल्या जागी बी उगाळून लावल्यास आराम पडतो. या व्यतिरिक्त कावीळ, दातदुखी आणि स्नायूंच्या दुखण्यावर उपयोगी आहे. तसंच बिया केसांच्या वाढीसाठी उत्तेजक म्हणून काम करतात. बिया कडक आणि टिकाऊ असल्यामुळे दागिने बनवण्यासाठी आणि हस्तकलेमध्ये वापरतात. शिवाय ग्रामीण भागात जनावरांच्या गळ्यात याची माळ करून घालतात. बिया आणि वेलीचेही आयुष्यमान दीर्घायू असल्याचे वाचनात आले. बिया त्यांच्या कठीण कवचामुळे कित्येक वर्षे समुद्राच्या तळाशी सुद्धा टिकून राहतात म्हणे.
आम्ही तेथील स्थानिक लोकांना याबद्दल माहिती विचारली असता दोन स्त्रियांनी या बियांची छानपैकी रेसिपी सांगितली. पण पहिल्यांदा त्या म्हणाल्या की लई काय काय करायचं असतं, तुम्ही कुठं हे सगळं करत बसणार आहे. म्हटलं सांगा तर खरं, काय करायचं ते बघते मी. मग सांगितलं त्यांनी की प्रथम या बिया विस्तवावर भाजून घ्यायच्या, नंतर वरची साल काढायची, मग आतील पांढरा गर जवळपास 5 ते 7 वेळा उकळत्या पाण्यात उकडून घ्यायचा. प्रत्येक वेळी आधीचं पाणी टाकून द्यायचं, पुन्हा नवीन पाणी घेऊन उकडायचं आणि त्यानंतर त्या गराचे छोटे तुकडे करायचे. मग त्यावर साखर किंवा तिखट, मीठ, हळद लावून खायचं किंवा याची भाजीसुद्धा बनवता येते असं त्या म्हणाल्या. लंबी प्रोसेस आहे, पण तात्पर्य असं की या बिया एडिबल आहेत. औषधी असल्याने पूर्वी अधूनमधून जेवणात वापर केला जात असे. सी बीन्स हे स्नायू विकसित करणारी प्रथिने, हाडे आणि दात मजबूत होण्यासाठी लागणारे कॅल्शियम, व्हिटॅमिन ए, पोटॅशियमचे स्रोत आहेत. एंटाडाच्या बियाप्रमाणेच वेलीची पाने, खोडाची साल यांचेही भरपूर उपयोग आहेत, पण तूर्तास आपण इथेच थांबूया. मी आधीच सांगितलं की आम्हाला इथं भरपूर बिया सापडल्या. त्यापैकी काही बिया नैसर्गिकरित्या रुजलेल्याही आढळल्या. गारंबीची बी ही द्विदल प्रकारची असली तरी इतर बियांप्रमाणे तिची पहिली दोन पाने बीच्या बाहेर येत नाहीत. जर्मिनेशनच्या या प्रकाराला हायपोजियल जर्मिनेशन असं म्हणतात. हायपोजियल जर्मिनेशन म्हणजे बियांचे मातीखालील अंकुरण. या प्रकारामध्ये बिया मातीच्या खाली रुजतात, परंतु अंकुर मातीच्या वर येत नाही. मका, गहू, बाजरी, आंबा आणि तांदूळ यांचेही जर्मिनेशन याच पद्धतीने होते. बियांवरील आवरण कडक असल्याने त्या सहजासहजी रुजत नाहीत. ओलावा आत जाण्यासाठी बियांचे आवरण कमकुवत करणे आवश्यक आहे. यातील पांढरा भाग दिसेपर्यंत सँडपेपरने घासणे किंवा कट करणे या पद्धती वापरू शकता. एकदा स्कॅरिफिकेशन केल्यावर बिया रात्रभर कोमट पाण्यात भिजवून ठेवल्यास अंकुर येण्याची शक्यता वाढू शकते. आता मी सांगते सुशांतने हे बी कसं रुजवलं ते. एका वाटीत पाणी घेऊन त्यात बिया टाकल्या आणि ती वाटी 2-3 दिवस फ्रीजरमध्ये ठेवली. अर्थातच जेव्हा वाटी बाहेर काढली तेव्हा त्याभोवती बर्फ साठले होते.
त्यानंतरची प्रोसेस म्हणजे हे पाणी नॉर्मल झाल्यावर बिया काढून त्या गरम पाण्यात टाकल्या. 1-2 दिवसानंतर त्या मातीत पेरल्या. आता त्यानंतर त्या बिया किती दिवसांनी रुजल्या होत्या हे मात्र आठवत नाही, कारण महापुरानंतरचे आमचे ते दिवस खूपच टेन्शनचे होते. नुकसानीचा तो काळ खूप त्रासदायक होता. त्यामुळं त्यानं जेव्हा रोप पाहिलं ते 5-6 फूट उंच झालेलं होतं, कदाचित महिनाभराचं असावं. आणि त्यावेळी कोणतीही फोटोग्राफी केली नाही, कारण तेव्हा असा काही उद्देश नव्हता आणि माझं चॅनलही नव्हतं. पण मग लवकरच त्या छोट्या कुंडीतून काढून ते रोप बागेत लावलं, कारण त्याची वाढ खूप जलद गतीने होत होती आणि गेल्या 4-5 वर्षात वाढलेली हीच ती वेल. चला तर मंडळी, बागेतून सुरुवात करून जंगल सफारी करून आपण पुन्हा इथे आलो. थांबूया इथेच. मला वाटतं गारंबी या महालतेविषयी तुम्हाला बऱ्यापैकी माहिती मिळाली असेल आणि ती आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.